आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपण युतीच्या नव्हे तर आपल्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढणार असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना ही स्वबळावर लढणार असल्याचे घोषित केल्याने आगामी निवडणुकीत महायुतीमध्ये जळगाव जिल्ह्यातील पहिला मिठाचा खडा हा पाचोरा भडगाव मतदारसंघात यावेळी पडल्याचं पाहायला मिळाले आहे. जे सातत्याने आपल्या विरोधात लढले आहे अशांच्या सोबत युती करणार का असा सवाल करत शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघात आमची शिवसेना ही स्वबळावर लढणार असल्याचं घोषित केल्याने आगामी निवडणुकीत महायुतीमध्ये जळगाव जिल्ह्यात पहिला मिठाचा खडा पडल्याचे यावेळी पाहायला मिळाले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी पाच वाजता जिल्हा बँक येथे प्राप्त झाली आहे. या संदर्भात आमदार किशोर पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आगामी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मग महायुतीत लढणार का आपण?
मी पहिली गोष्ट म्हणजे परवा माझ्या बूथ प्रमुखांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मी घोषणा केलेली आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना ही स्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना ही स्वबळावर लढेल अशा पद्धतीची घोषणा मी मागच्या तीन चार दिवसापूर्वी केली.
पण पक्षश्रेष्ठींचं याला हे आहे का, म्हणजे पक्षश्रेष्ठी जे असतील, कारण राज्यात युती करून निवडणुका लढाव्या असं नेते सांगतायत.
दुजोरा आहे का? दुजोरा आहे का?
आपण माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांचे जर का स्टेटमेंट आपण पाहिले असतील तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये जशी जशी स्थिती असेल त्या त्या पद्धतीने त्यांना निर्णय घेण्याची मुभा आहे. आता मला एक सांगा की माझ्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्ष उद्याची माझी जर का खाट टाकणार असेल, माझे सगळेच्या सगळे विरोधक यांना एकत्रित करून त्यांच्या विरोधात मला जर का लढायचं असेल तर मी कसं लढायचं, म्हणजे त्यांच्यासोबत कसं लढायचं? वैशाली माझ्या विरोधात लढली, तिच्याबरोबर मी युती करू. प्रताप हरी माझ्या विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. दिलीप वाघ विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. अमोल शिंदे विरोधात लढले, त्यांच्याबरोबर युती करू. युती करू कोणाशी? आता हे सगळे जरी एकत्रित आले, आता तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी दिसेल. दोघंही नगरपालिका आणि शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल.
आप्पासाहेब, आपण एका मेळाव्यात किंवा कुठल्या तरी कार्यक्रमात वक्तव्य केलं होतं की आम्ही भाजपचं प्रामाणिकपणे काम केलं, पण भाजप कायम आमच्यासोबत गद्दारी करते.
हे सर्व सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ते काही असं लपून छपून नाही ना. जे अमोल शिंदे भारतीय जनता पक्षाचे एक पदाधिकारी म्हणून आहेत, त्याच पदाधिकाऱ्याला अपक्ष दिलं जातं. बरं ठीक आहे, भाजपने दिलं नाही आपण असं समजू, पण अपक्ष दिल्याच्या नंतर त्याला पुन्हा पदं दिले जातात, त्याला काहीतरी टेबला खालून म्हणा, आतून बाहेरून म्हणा, काहीतरी मदत केली जाते, पुन्हा त्याला पदं दिले जातात. हे सर्वश्रुत आहे. बरं, एक टर्म नाही, दोन दोन टर्म आहे. आता दोन दोन टर्म दिल्यावर मी किती दिवस विषयाची परीक्षा करायची? त्याच्यामुळे हे काही असं नवीन नाही ना. आणि मग जर का तुम्ही पाठीत खंजीरच खुपसणार असाल, मग अशा लोकांच्या सोबत राहण्यापेक्षा जर आपण समोरासमोर असलो तर निदान सावध तरी राहतो ना, निदान मर्डर तरी होणार नाही ना.
मग का?
पाठीत खंजीर खुपसून मर्डर असा अचानक मर्डर करून घेण्यापेक्षा समोरासमोर राहिलं तरी निदान फाईट तर होईल, जीव तर वाचेल. नाही जीव वाचेल निदान समोरच्याला तरी ठोकता येईल, पण सावध राहू ना.